नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
2 अक्टोबर गांधी जयंतीनिमित्त बोईसर येथे निसार हेल्थ केअर क्लिनिक आणि अधिकार लाईफलाईन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. बोईसर सरावली येथे आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिरात शेकडो नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. यामध्ये हृदयरोग, ECG, sugar, रक्तदाब, स्त्रीरोग, सर्दी, खोकला, ताप तसेच त्वचारोग तपासणी करून घेतली. यावेळी मोफत औषधोपचार आणि वैद्यकीय सल्ला देखील देण्यात आला. सायंकाळी 4 वाजेपर्यंत शिबिराची वेळ होती, मात्र रुग्ण येतच राहिल्यामुळे शिबिर 6 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात आले होते. त्यामुळे आलेल्या सर्व रुग्णांना आपल्या आरोग्याची तपासणी करून घेता आली. आरोग्य शिबिराचे आयोजन करून डॉक्टर नगमा शेख आणि डॉक्टर शाहरुख पठाण यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवली असल्याचे उपस्थितांनी यावेळी सांगितले.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.